हाय मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपला आवडता चॅनल ज्याचं नाव आहे In The Universe of Science, विज्ञानाच्या विश्वात. आणि आज आपण पाहणार आहोत गंमतशीर, मजेशीर, मनोरंजक माहिती आपल्या पंचेंद्रियापैकी एका अवयवाची, ज्याचं नाव आहे कान. जर आपणाला कान नसते तर काय झालं असतं? आपणाला ऐकताच आलं नसतं. आणि जर आपणाला ऐकता आलं नसतं तर आपणाला बरीचशी माहिती जगण्याविषयी मिळालीच नसती. ते तर सोडून द्या, आपणाला संगीत म्हणजे म्युझिक एन्जॉय करता आलं नसतं. हे जरी खरं असलं तरी आपला कान फक्त म्युझिक ऐकण्यासाठीच निसर्गानं दिलेला आहे असं नाही. कान जवळपास सगळ्याच प्राण्यांना दिलेले असतात. आपण पाहतो की गाय, बैल, म्हैस यासारखे प्राणी सतत कान हलवत असतात. कुत्रा देखील कान टवकारून पाहत असतो, कारण ते त्याद्वारे माहिती मिळवत असतात जी त्यांना जगण्यासाठी आवश्यक असते. चिमणी, तिला कान असताना पाहिले का आपण? तिचे कान आपण पाहू शकत नाही, कारण ते कान तिच्या आतल्या बाजूला डोक्याच्या वर असतात. म्हणून जवळपास सगळ्या पक्ष्यांची कानं ही आपणाला दिसत नाहीत, परंतु ते मात्र आवाज ऐकू शकतात. तसेच आपण पाहतो वटवाघूळ हा सस्तन प्राणी आहे आणि तो इतर प्राण्यापेक्षा ऐकण्याच्या बाबतीत सगळ्यात श्रेष्ठ आहे. माणूस साधारणपणे वीस किलो हर्ट्झपर्यंत आवाज ऐकू शकतो, परंतु वटवाघूळ दोनशे किलो हर्ट्झपर्यंत आवाज ऐकू शकतात. त्यामुळे ते आपले शिकार करण्याचं काम या आवाजाच्या इकोवरून करत असतात. अत्यंत कमी आवाज, अत्यंत जास्त आवाज ते ऐकू शकतात आणि काढू देखील शकतात आणि त्याचं विश्लेषण करू शकतात. म्हणून ते रात्री अंधारात शिकार करत असतात. बरेचसे प्राणी, कीटक रात्री अंधारात डोळ्याला दिसत नाही, परंतु कानानं ऐकत राहतात, कानानंच पाहत राहतात आणि कानाद्वारेच जगत असतात. गंमत आहे की तुम्ही कीटकांना कान असतात हे कधी विचार केलाय का? कीटकांना देखील कान असतात. कीटक देखील आपण थोडासा आवाज केल्यानंतर त्यांना प्रतिसाद देतात आणि आपणाला म्हणजे त्यांना स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचे कान कुठे असतात बरं? त्यांचे कान त्यांच्या छातीजवळ असतात. बऱ्याचशा कीटकांचे कान त्यांच्या छातीजवळ असतात, तर काही कीटकांचे कान म्हणजे त्यांची त्वचाच असते. ते त्वचेद्वारे ऐकतात की काय चाललंय बाजूला. किती गंमत आहे की नाही? माणसांचं सुद्धा पहा, काही माणसं हलक्या कानाची असतात तर काही माणसं जड कानाची असतात का माहिती नाही, परंतु गंमत अशी की काही माणसांना कमी आवाज ऐकता येतो, काही माणसांना जास्त आवाज ऐकता येतो. सर्वसाधारणपणे माणसाची ऐकण्याची कॅपॅसिटी ही दोन हर्ट्सपासून वीस किलो हर्ट्सपर्यंत आहे, दोन किलो हर्ट्सपासून. परंतु आपण काय करतो, बऱ्याच वेळेला जास्तीचा आवाज ऐकतो आणि बऱ्याच वेळेला आपण उदाहरणं पाहतो की आवाज ऐकल्यामुळे कान बहिरे झालेले आहेत, ऐकू येत नाही, किंवा खूप आवाज ऐकल्यामुळे हार्ट अटॅक येऊन माणूस मरूसुद्धा शकतो. म्हणून शक्यतो जास्तीचा आवाज ऐकण्याचं टाळा, कानाची काळजी घ्या. साधारणपणे कान कोरत असताना टोकदार वस्तूचा वापर करू नका. बाजारात स्वस्त मिळतात त्या बड्स वापरा. आणि जर कान दुखत असेल, कानाला काही प्रॉब्लेम असेल तर निश्चितपणे डॉक्टराकडे जाऊन आपले कान मजबूत ठेवा, कारण आपल्याला खूप काही ऐकायचं आहे, संगीत ऐकायचं आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्याचं बोलणंही ऐकायचं आहे, कधी चांगलं तर कधी वाईट. असू द्या मित्रांनो, अशाचपैकी आपण गमती जमती पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद. मी आहे फिरस्ती फ्रीडम आणि आपणापुढे सायंटिफिकली नव्या नव्या फॅक्ट मी आणणार आहे, म्हणून या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.